दाजी गजी हे राम दाजी गजी र र दाजी ग री गरी हरी हरिया.
तेहतीस कोटी देव बंदी टाकावा. किती रावणाची शक्ती होती. तेहतीस कोटी देवांना बंदी टाकावं लागलं. अव शनी देव व टाकला पालथा, पहिल्या पायरीला बोला, पहिल्या पायरीला बोला. शनी देव व टाकला पालथा, पहिल्या पायरीला बोला, पहिल्या पायरीला बोला. आणि ब्रह्मदेवाचा पुत्र नारद चालू शनी आला.
राम दाजी गजी हे राम दाजी गजी र र दाजी ग री गरी हरी हरी.
शनिदेव आहे ना, शनिदेव, आपण शनीला घाबरतो. मग या शनिदेवाला शनी लागावा नाही म्हणून पाठीमाग रावणानं जिथं रावणाचं बसण्याचं आसन होतं ना, त्या आसनाच्या खालची एक नंबरची पायरी होती का, हे नऊ ग्रह नऊ पायऱ्यांखाली होती. पण सगळ्यात असणारा शनिदेव हा पहिल्या पायरीला होता. ब्रह्मदेवाचा पुत्र नारद मुनी, त्यांनी सांगावं, अरे बाबा दुश्मनाच्या छातीवरून जावा, पाठीवरून जाऊ नये, रावण येड. त्यांनी वजच कनी असं मला उताना करावं, दुश्मनाच्या छातीवरून जावा, पाठीवरून बरं नाही. रावणानं डाव्या अंगठ्यानं शनिदेवाला उताना केलं. एक नजर झाली एक. आता आपली कशी दृष्टी होती अशी दृष्टी झाली. तिथून पुढं शनीने सांगितलं, आता तुझ्या पाठीमाग हात धुवून लागलो मी. आणि तिथून पुढं मग नाश होत गेला रावणाचा. याला खरं कारण आहे बरं का, हे सातबारा आहे. आणि सातबाऱ्याशिवाय ठकसेन शिंदे कधीच बोलत नाही. आता मागाचा कार्यक्रम यांच्या मनाने घेतला होता मी. शक्यतो शास्त्र तेवढं धुंडळावं लागतंय. आणि मग तिथून पुढे रावणाच्या लंकेचा विनाश होत गेला. खरं तिथून फिरलं बरं का. आवती तीस कोटी देव रावणाच्या हो बोल बोल.
भले भले रे रामा सावळा राम सावळा रे राम माझ्या राम. अरे धीरे धीरे हो दिग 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 दिग.
प्रकार काय झाला मंडळी पहा. तेहतीस कोटी देव रावणानं बंदी टाक.
टाकले, शनिदेवाला पालत टाकलं. सटवी बाई व होती रावणाचे पायी दाबायाला, पायी दाबायाला. आता पुढची कहाणी सांगतो ऐक कवी मुला.
रामदाजी गजी रामदाजी गजी र र दाजी ग री री हरी हरी.
आणि आता थोडीशी कहाणी सांगतो ऐक कवी मुला.
चल जिरे जिरे दाजी चल जिरे जिरे दाजी चल जी जी गजी जी गजी जी गजी जी गजी.
सटवी बाई जे अक्षर घालायला येते ना पाचवीच्या दिवशी, म्हणून आपली लोक पाट्याजवळ दिवा लावतात. इकडं लावतात का नाही मला माहित नाही, कारण गावगावची फरक बदल असतोय. आता तुमच्या म्हणण्यात आणि आमच्या म्हणण्यात थोडा बदल आहे, तसं थोडा फरक असतोय. देश तसा बेसन उरफाट लुगडं नेस. तसं पाचवीच्या दिवशी सटवी येत असते. सटवे आहेत बारा. सटव्या किती? बारा. रान सटवी, घोड सटवी, जळ सटवी, मसन सटवी, काव सटवी आणि बन सटवी. सहा झाले, अजून सहा बाकी आहेत. सटव्या किती? बारा. म्हणजे बाराच्या दिवशी सुद्धा एक सटवी पूजावं लागते ना. डोक्या गोंगता बिंगता देऊन जातात ना बाहेर, पोराच्या बापाच्या देतात ना, नाही ना पोराच्या आईच्या.
कशाला
मग ती बारावी पूजावं लागते. पण पाचवीच्या दिवशी जी सटवी येते ना, आता इकडं तुमच्या इकडे लागतं का नाही मला माहित नाही, साबरचं कांदा आणतो आपली लोक. ती साबर, ती साबर, तो साबर नाही म्हणजे स्त्रीलिंगी का पुरुषलिंगी? ती साबर स्त्रीलिंगी का पुरुषलिंगी? स्त्री, हा स्त्रीलिंगी. तो साबर नाही ना, ती साबर. मग त्या साबराच्या काटाला असं बारकालं बारकालं दोन काटा असतात आणि ती पाट्याजवळ आणावं लागते. तिचं नाव काव सटवी. आता कलगी तुरा असतं ते मी सांगितलं नसतं होत तर पण सांगून टाकलं. त्याला म्हणायचं काव सटवी. तिचं नाव काव सटवी. म्हणजे अशा बारा सटवे. त्या सटवीला जायचं होतं अक्षर टाकण्याला. आणि आपली लोकांचा एक गैरसमज आहे, आपली लोक म्हणतात काय सटवीचं अक्षर आहे नाही का, पण सटवीचं अक्षर नाही मित्रांनो, सटवीचं मुळीच नाही. सटवीला फक्त कोणतरी लिहून देतोय आणि सटवीने इथपर्यंत आणून पोच करायचे. ब्रह्म्यानं लिहिले अक्षर नाही चुकणार, तिचं गत आपली होणार.
हर जिरे रे जी हर जिरे रे जिरे रे री गरी हरी गरी.
ब्रह्म्यानं लिहिले अक्षर नाही चुकणार, तिचं गत आपली होणार.
अरे जिरे रे जी, अरे जिरे रे जिरे रे री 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 री.
ब्रह्मदेवानं लिहून द्यायचंय आणि हिनं फक्त पोच करायचं इथपर्यंत. अक्षर कुणाचं? ब्रह्म्याचा लिखा न चुके ब्रह्मधिका. लिखा कोणाचा? ब्रह्म्याचा लिखा न चुके ब्रह्मधिका. आणि म्हणून ब्रह्म्यानं लिहिले अक्षर नाही चुकणार, तिचं गत आपली होणार. सटवीबाईनं तिथपर्यंत पोच केलं, पण ती तीस कोटी देव बंदित होते ना. पहिला शनी सांगितला, आता सटवी सांगितली. खंडोबा देव होते बंदीमध्ये, आ खंडोबा देव होता रावणाची खंडोबा देव होता रावणाची दाढी करायला, दाढी करायला. आता थोडीशी कहाणी सांगतो, ऐका केला.
रामदाजी गजी रामदाजी गजी रे रे रामदाजी गे री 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 री.
अहो आता थोडीशी कहाणी सांगतो,
ऐका कवी बोला चल जिरे जिरे दाजी, चल जिरे जिरे दाजी, चल जी जी गजी जी गजी जी गजी जी गजी.
खंडोबा देवाने रावणाची दाढी करावी. आपला खंडोबा देव रावणाच्या इथं दाढी करण्यासाठी होता. एक दिवस सहज दाढी करता करता खंडोबा देवाकडून रावणाच्या दाढीला वस्तारा लागला. वस्तारा लागायचं कारण वेगळे, विषय असा झाला, खंडोबा देव रावणाची दाढी करीत होतो, मारुतीरायाने टिंगल केली. आता तुम्ही आम्ही जरी दाढीला बसलो तरी डोळं उघडत ठेवतो का? एकदा मुंडकं ताब्यात दिलं कर बाबा दाढी, आहे का नाही? मुंडकं आपण ताब्यात दिलं का बाबा दाढी कर, डोळं झाकीत डोळं झाकून घेतो. आणि ज्यांना लय जीवाचं बी होते म्हणते वजत रे वजत रे का पण पण शक्यतो आपले लोक डोळं झाकतात. तसं रावणाचं रावण दाढी करण्यासाठी बसले असताना खंडोबा देवाकडून रावणाच्या दाढीला सहज वस्तारा लागायचं कारण मारुतीरायाने टिंगल केली आणि डोळं झाकलं होतं रावणानं. वजत कनी मारुतीराय आले, शिपटी उचलली आणि रावणाच्या नाकात घातली. आता नाकात घातल्यावर काय होतंय? असं करायला गेलं रावण, टपकनी मिशीचा कार्यक्रम झाला. आवा येळूचं लाकूड पडलं शेजारी, एक कोट खंडोबाला वेळ, एक कोट खंडोबाला हो रामा.
अरे धीरे रामा तू रामा रे रामा रामा राजा, धीरे धीरे होरी ग धीरे होरी.
एक कोट खंडोबा देवाला रावणानं दांडकी टाकली. कायची येळूचं लाकूड पडलेलं होतं शेजारी. जसा जसा रावण खंडोबा देवावरती दांडकी टाकायचा वेळूच्या लाकडाची, तसा खंडोबा देव आनंदाने नाचायचा. जसं दांडकं पडन तसं खंडोबा देव आनंदाने नाचायचा. मग त्या येळूच्या लाकडाला वाचा फुटली, देवा एक कोट वेळा मी तुमच्या अंगावर पडलो, रावणाने हाणलं तुम्हाला, माझ्या येळूचा स्पर्श तुमच्यावरती एक कोट वेळा झाला, तुम्ही आनंदाने नाचत होता. म्हणले मी तुझा उद्धार करणार आहे. जसं मी आनंदाने नाचत होतो तसे माझे भक्त मंडळी काय म्हणतील, सदैव आनंदाचा, सदैव आनंदाचा येळकोट, सदा नंदाचा नाही बरं का, नंदा कालच गेली नांदायला. शक्यतो सर्व मंडळी आपण जाणून बुजून म्हणत नाही, पण तोंडात बसले सदानंदाचा, असं मला ग्रंथात दाखवा. जे माहित आहे आपल्याला ते लोकांना नक्कीच सांगावं. अज्ञानात जगण्यात मजा नाही. आनंदाने नाचत होता म्हणून सदैव आनंदाचा एक येळकोट, जसा एक कोट वेळा तू माझ्या अंगावर पडला तसा सदाय आनंदाचा येळकोट. रावणाने एक कोट वेळा खंडोबाला दांडकी आली म्हणून सदा आनंदाचा येळकोट इथपर्यंत झाला. पुढे अवयळू पासून येळकोट निर्माण झाला भोला, निर्माण झाला भोला. शाहीर ठकसेन गातो सभेला पंढरीचा चेला.
रामदाजी गजी रामदाजी गजी रे चिरदाजी ग री गरी हरी हरिया.
शाहीर ठकसेन गातो सभेला
पंढरीचा चेला रामदाजी गजी रामदाजी गजी रे चिरदाजी ग री गरी.
माझ्या साथीला शरद चव्हाण रोहित मास्तर आला, येताळ आसे संगतीला. आणि गाव गुळंजवाडी व चला माळाबाईच्या दर्शनाला.
रामदाजी गजी रामदाजी गजी रे चिरदाजी ग री गरी हरी हरी.
खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं थोडं खंडोबाचं महत्व सांगितलं, येळूचा येळकोट कसा झाला याचं मी शास्त्रीय कारण सांगितलं. जरी माझं काही चुकले असेल तरी कार्यक्रम झाल्यावर सांगा मला, माहित असेल त्यांनी हे थोडं असं असं झाले म्हणून. कारण आपल्याकडे काही ग्रंथ आणायला जायचं नाही, मी संघ ठेवत असतो, कोण कुठं काही विचारीन सांगता येत नाही. तसं माझ्या एका मित्राचं या ठिकाणी म्हणणं होतं मग अशी का दोन एक पंधरा वीस मिनिटं का होईना श्रावण बाळाची थोडंसं सांगा आम्हाला. ते म्हणले माझं नावही घेऊ नका पण सांगा, त्यांच्या विनंतीला मान देऊन पुढे. जय श्री
दाजी जिर रे जिर जिया हे हा चल जिर रे आहा चल री गरी हरी हरी.
अरे राम नव्हते जन्मले तेव्हाची ऐकून घ्या कथा, ऐकून घ्या कथा. आणि अयोध्येमध्ये दशरथ राजा
राज्य करीत होता ना हो रामा, अरे रामा रामा जिर राम हो जिर री गरी हरी हरी.
अयोध्येमध्ये दशरथ राजा राज्य
करीत होता रामदासी गजी रामदासी गजी रे रे दासी ग री गरी हरी हरिया.
देवी शिराळ पर्वतावर इथं काय म्हटलंय, अयोध्येमध्ये दशरथ राजा राज्य करीत होता. राम नव्हते ज्याला.